एमडी हटाओ! चर्मकार विकास महामंडळाचा एमडी हटाओ! एमडी हटाओ! भ्रष्टाचारी एमडी हटाओ! मगरूर हा एमडी हटाओ! मगरूर हा एमडी हटाओ! भ्रष्टाचारी एमडी हटाओ! भ्रष्टाचारी एमडी हटाओ!
बसलेला आहात, काय मागण्या आहेत तुमच्या, काय सांगा?
आमच्या मागण्या आहेत की राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आम्ही इथं भीमज्योती गजभिये यांच्या काही कामामुळं आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की सहभाग भरलेले रक्कम यांचे तात्काळ चेक देण्यात यावे. तसेच जुन्या व नवे प्रकरणं जे प्रलंबित आहेत ते तात्काळ त्यांना मंजुरी देऊन लोकांचे पैसे भरून त्यांनाही तात्काळ चेक देण्यात यावे. विशेष दुसरी बाब म्हणजे आमच्या चर्मकार महामंडळाचे जे थकीत हे आहेत त्या कर्ज प्रकरणे त्यांना बी तात्काळ मंजुरी देऊन महामंडळाचं थकीत कर्ज हे सरसगट माफ करण्यात यावा या आणि एक कायमस्वरूपी या मंडळाला बीडला व्यवस्थापक देण्यात यावा. या संदर्भात आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप व महासचिव ज्ञानेश्वर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं उपोषण करत आहोत. तरी या प्रकरणाचा आम्ही छडा लावला, परंतु व्यवस्थापकीय संचालक साहेब यांनी आम्हाला रिस्पॉन्स न दिल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात त्यांच्या काही दलालामार्फत ह्याच्यामार्फत काही त्यांनी प्रकरणं चालू केली आहेत. त्यामुळे आम्ही व्यवस्थापकीय संचालक
काय इशारा देतात तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या? मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय इशारा देतात?
आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार.
नाव सांगा.
नानासाहेब राधाकृष्ण घोडके.